नमस्कार, माझे नाव प्राजक्ता किशोर वाडकर, राहणार उंबरगाव, तालुका श्रीरामपूर, जिल्हा अहमदनगर. मी कला व वाणिज्य महाविद्यालयातील विद्यार्थिनी. मी प्रथम वर्षात शिकते. माझ्या कवितेचे नाव अरे कलियुगातील माणसा. अरे कलियुगातील माणसा, नाही देखवले तुला कोणाच्या ओठावरील हसू, नाही देखवले तुला कोणाच्या ओठावरील हसू, म्हणून आता मावेना तुझ्या डोळ्यात आसू. अरे कलियुगातील माणसा, निसर्गाचा ऱ्हास करण्यात तुझा मोठा वाटा, निसर्गाचा ऱ्हास करण्यात तुझा मोठा वाटा, आणि आता ऑक्सिजन मिळत नाही म्हणून होतोय जीवाचा आटापिटा. अरे कलियुगातील माणसा, मुलीच्या शिक्षणात तू बनलास मोठा अडथळा, मुलीच्या शिक्षणात तू बनलास मोठा अडथळा, आता मुलाने घराबाहेर काढले तर लागला ना झुरणीला. अरे कलियुगातील माणसा, पैशाच्या हवेनं गेला कुटुंबापासून दूर, पैशाच्या हवेनं गेला कुटुंबापासून दूर, आणि नंतर पाहत बसला कुटुंबाच्या चितेचा धूर. अरे कलियुगातील माणसा, मुकी जनावरे तुला सहन नाही झाली, मुकी जनावरे तुला सहन नाही झाली, थोड्या दिवसांनी तुझ्यावरही तीच वेळ आली. अरे कलियुगातील माणसा, आई बापांनी तुला खस्ता खाऊन वाढवले, आई बापांनी तुला खस्ता खाऊन वाढवले, मग का रे त्यांना घराबाहेर काढले? अरे कलियुगातील माणसा, स्त्रीवर अत्याचार करण्यात तू माघार नाही घेतली, स्त्रीवर अत्याचार करण्यात तू माघार नाही घेतली, विसरू नकोस स्त्रीच्या पोटीच तुझी निर्मिती झाली, स्त्रीच्या पोटीच तुझी निर्मिती झाली. अरे कलियुगातील माणसा, मोबाईलच्या वापरामुळे विसरलास पुस्तकातील ज्ञान, मोबाईलच्या वापरामुळे विसरलास पुस्तकातील ज्ञान, त्याचबरोबर केला संस्कृतीचा अपमान. अरे कलियुगातील माणसा, झाडे तोडून दिले दुष्काळाला आमंत्रण, झाडे तोडून दिले दुष्काळाला आमंत्रण, आणि आता पाऊस पडावा म्हणून करतोय देवाचे चिंतन. अरे कलियुगातील माणसा, अरे कलियुगातील माणसा.